गंगापूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटतर्फे बुधवार रोजी मारुती चौक इथं भव्य प्रचार सभा घेण्यात आली. खासदार माननीय संदीपान भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा आयोजित करण्यात आली. शिवसेना शिंदे गटचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार ऋषिकेश कैलास पाटील यांच्यासह सर्व प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी भाषण करताना खासदार भुमरे म्हणाले, आमच्या पक्षाचे 14 उमेदवार उभे असून धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करा. आमचे उमेदवार तरुण, होतकरू आणि विकासाभिमुख आहेत. शहरातील प्रत्येक भागात आमच्या पॅनलला चांगला प्रतिसाद मिळतोय. गंगापूरमधील प्रश्नांवर आजवर योग्य नियोजन झालं नाही, त्यामुळे बदल आवश्यक आहे. यावेळी आम्हाला संधी द्या, आम्ही गंगापूरचं सोनं करू. पालकमंत्री आमचे, खासदार आमचा उपमुख्यमंत्री आमचे, विकास निधी आम्ही कधी कमी पडू देणार नाही. येथून 7 किलोमीटरवर पाणी उपलब्ध असतानाही नियोजन अभावी नागरिक त्रस्त आहेत. खासदार संदीपान भुमरे यांनी पुढे गंगापूरच्या विकासाकरता धनुष्यबाण निशाणीवर मतदान करून शिवसेनेला विजयी करण्याचे आवाहन केले. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ऋषिकेश कैलास पाटील व सदस्य यांना निवडून द्या. याप्रसंगी माजी आमदार कैलास पाटील, माजी आमदार अण्णासाहेब माने, विकास जैन, शिवसेनेचे युवा नेते संतोष माने, रंजना जयस्वाल, तालुका प्रमुख दिलीप निरपळ, राजू जयस्वाल, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती सचिन काकडे, माजी उपनगराध्यक्ष खालेद नाहादी, गवंदे महाराज, अनिल चव्हाण, संतोष काळवणे, बाळासाहेब चव्हाण, भाऊसाहेब चव्हाण, अरुण रोडगे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार ऋषिकेश पाटील, हरिभाऊ डवान यांची उपस्थिती होती.
खरं म्हणजे नगरपालिकेची निवडणूक म्हटली आमदार साहेब, तर ही निवडणूक अतिशय आगळी वेगळी निवडणूक ठरणार आहे. गंगापूर नगरपालिकेवरती गेल्या 20 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचा आमदार या ठिकाणी कार्यरत आहे. नगरपालिकेचे नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी होते आणि शिवसेनेचे 8 ते 9 नगरसेवक या गंगापूर नगरपालिकेमध्ये कार्यरत होते आणि त्या अगोदर काँग्रेसचे नगराध्यक्ष होते. खासदार साहेब, जुना गंगापूर, नवं गंगापूर अशा प्रकारचं दोन विभागामध्ये या शहराची रचना आहे. आपण जर जुनं गंगापूर आणि नवं गंगापूर या दोन्ही ठिकाणी जर आपण पाहिलं तर ड्रेनेजची व्यवस्था इतकी वाईट आहे का किमान वर्ष वर्ष दीड दीड वर्ष नाले सफाई या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळं इतके मोठाले मच्छर या ठिकाणी निर्माण झालेले आहे की त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात रोगराईचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे.
ते 8 किलोमीटरवर पाणी आहे, तरी या शहराला 15-15 दिवस पाणी प्यायला मिळत नाही. ही म्हणजे शोकांतिका आहे. पाणी दिसतं आपल्याला माने साहेब, पण पाणी या शहराला मिळत नाही. ड्रेनेजचा विषय कैलास पाटलांनी सांगितला, पाण्याचा सांगितला, रस्त्याचा सांगितला, कारण सगळी दुर्गंधी या शहरामध्ये डासाचं तुम्ही सांगितलं. आता मला एक सांगायचं की सगळी दुर्गंधी दुर्गंधी कशामुळे होती की डासामुळं. आणि नगरपालिका ही ताब्यात कशामुळं असली पाहिजे? नगरपालिका जर ताब्यात असेल तर लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असेल, सुरक्षा असेल, हे काम करण्यासाठी नगरपालिका ही ताब्यात असली पाहिजे. आता मला एक सांगा, पालकमंत्री आपला आहे, नगर विकास खात्याचा मंत्री उपमुख्यमंत्री आपला आहे, खासदार आपला आहे. नगरपालिका जर आपली असेल तर आपल्याला ह्या शहराचा आपल्याला विकास करता येतो. माने साहेबांनी कायगाव रस्त्याचा विषय सांगितला. माझं तर असं मत आहे साहेब, शहरात येणारे सगळे रस्ते हे जोडले गेले पाहिजे. आतापर्यंत हे जोडल्या गेलेच पाहिजे होते असं माझं मत आहे. मला येऊन फक्त आता 17-18 महिने 16 महिने झाले. मला जे काही काम करता आलं ते काम माझं करण्याचा प्रयत्न आहे. शिंदे साहेबाच्या आशीर्वादानं तुम्हाला सांगतो, जे काम मला करता येतं ते काम मी इमानी इतबारे करण्याचा प्रयत्न करतो. इथं आल्याच्या नंतर मला एक सांगायचं की आपण सगळ्यांनीच सांगितलं की हे प्रश्न बाकी आहे, ते प्रश्न बाकी आहे, पण मला सांगायचं की आपल्याकडं एक चांगले उमेदवार दिलेले. मला वाटतं एकदा संधी देऊन पहा, एक वेळेस संधी देऊन पहा, निश्चित त्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी आपल्याला खात्री. आम्हाला सुद्धा काम करायचं असेल तर संस्था ही ताब्यात असली पाहिजे. नगरपालिका कशासाठी ताब्यात असली पाहिजे? तर शहराचा विकास करण्यासाठी नगरपालिका ही ताब्यात असली पाहिजे. आता मी ऐकलं काही नगरसेवक स्वतःच काम करतात. मला सांगा, स्वतः जर काम करीत असेल तर मला वाटतं ही वाईट परिस्थिती आहे. पण हे जे नगरसेवक आहे आपले, हे नगरसेवक सगळे होतकरू आहे, चांगले चांगले नगरसेवक कैलास पाटील यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 13 नगरसेवक आहे, पण हे सगळ्याला भारी आहे. तुम्हाला हे बी सांगतो मी काय की हे नगरसेवक तुम्हाला सांगतो दिसायला म्हणजे काही ना नगरसेवक पॅनल करायचा म्हणून केला, मुंडक्याला मुंडके दिलेले, खाली राहू जागा माने साहेब, म्हणून काहीतरी आपले उभा करायचे म्हणून बुजगाने काही उभा केलेली. पण मला सांगायचं की ही परिस्थिती मी अनेक वेळा गंगापूरच्या बाबतीत विषय घेतला, सगळ्यांनी सांगितलं साहेब ह्या वेळेस परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून
नगर विकासासाठी करोडो रुपयाचा निधी दिलेला आहे. आपले जर सगळे सगळे शिलेदार निवडून तुम्ही दिलेत तर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण केल्याशिवाय राहणार नाही असं तुम्हाला आश्वासन देतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की त्या 2 तारखेला आपण सर्वांनी नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक पदाचे आपले उमेदवार धनुष्यबाण या चिन्हावरती निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.